हाय मैत्रिणींनो, मला माझ्या बहिणीने दोन साड्या दिलेल्या होत्या खोळी तयार करण्यासाठी. तर त्यातली एक ही साडी आहे. ही साडी खूप पातळ होती आणि शिलाई करताना पण थोडा प्रॉब्लेम येत होता तिला. आणि त्यात मशीनला ऑइल नसल्यामुळे मशीन पण खूप आवाज करत होती. तर खोळ तर काय व्यवस्थित झाली म्हणजे थोडी अशी गोळच झाली, व्यवस्थित शिलाई काय झाली नाही तिची. आणि झालं काय की ज्या साईडने जोडायची होती ना ती साईड राहिली बाजूला आणि जी एक साईड होती ना त्याचंच डबल फोल्ड झालं माझ्याकडून आणि तसंच शिवलं गेलं. तर बघू शकता शिलाई पण कशी जाते. माझी सेकंडच मशीन आहे. बजेट नसल्यामुळे मी सेकंडच मशीन घेतलेली आहे आणि आता जवळजवळ मला वाटतं एक वर्ष होत आलं आहे, पण मग मशीनने अजून म्हणजे काही प्रॉब्लेम तर नाही आला आहे. छानच चालते मशीन पण. पहिलं होतं माझ्याकडे दोन मशीन, एक पिको फॉलची आणि एक शिलाई मशीन होती. पण काही कारणामुळे तर मला द्याव्या लागल्या आणि आत्ता परत मी शिलाई काम सुरू केले, तर मग आता सेकंडमध्येच घेतली. ठीक आहे, पण ठीक आहे, व्यवस्थित आहे. सर्वच कपडे शिवता येतात त्याच्यावरती. शिवायला थोडा टाईमच लागतो आहे. जास्त फास्टमध्ये शिवलं तर कपडा गोळा होतो.